आपण पाहताय शिंदखेडा टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी भडगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान विजय पोद्दार यांचे मक्याचे पीक जलमय भरपाईची मागणी भडगाव तालुक्यात दिनांक सतरा आणि अठरा ऑगस्ट मध्ये झालेल्या अतिवृष्टीने भडगाव तालुका पूर्णतः जलमय झाला असून शेतात सर्वत्र पाणीच पाणी साचल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कसगाव ते पारोळा तरवाडे रस्त्याचे दुहेरी करण्याचे काम सुरू असून नाल्यांचे खोलीकरण काही ठिकाणी सुरूबंद अवस्थेत असल्याने खडी मशीनजवळील विजय पोद्दार यांच्या गट नंबर दोनशे अकरा ऑब्लिक चार मालकीच्या पाच एकर शेतात पाणी गेल्याने मक्याचे शेत जलमय झालेले आहे कॉन्ट्रॅक्टदाराने पोकळेंच्या सहाय्याने पाणी काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले असून रस्त्याच्या कामाला सहकार्य करण्याची अपेक्षा संबंधित ठेकेदाराने केली आहे खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांनी स्वतःचा पाच टक्के रकमेचा हिस्सा भरून विमा उतरवल्याने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी होत आहे सतीश पाटील भडगाव तालुका प्रतिनिधी साचलेलं आहे याविषयी काय सांगणार आहे तुम्ही हा गट नंबर दोन शाखराचा चार गट असून गजगाव पारोवा रस्त्याचं चा काम चालू असून सदर गटा गटामध्ये दोन मोऱ्या असून त्या मोऱ्यांमध्ये ड्रेनेज व्यतिरिक्त आमच्या शेतातलं सर्व पाणी अडवलं गेलं त्याच्यात संपूर्ण माटी बंदिस्त केल्यामुळे पूर्ण पाच एकर क्षेत्र झालं मधल्या शेतातून पाणी जात आहे रोडापासून दोनशे मीटर मधून रोडातून पाणी क्रॉस होत आहे तरी सदर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही चार वेळेस सूचना देऊन सुद्धा त्यांनी आरेरावची भाषा वापरून सुद्धा ते आम्हाला दुर्लक्षित करत आहे ते सहज म्हणताय की सदर काम सोडून द्या कोणी असं काही बरं वाईट बोललं तर तुमचं काय म्हणणं आहे किंवा अगोदर इथं पाणी साचत नव्हतं का साचत म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या रस्त्याच्या कामामुळे ऑलरेडी त्यांनी रस्त्याचं काम करत असताना ड्रेनेज मध्ये आडवे टाकून ठेवलेले होते डम्पर आडवे नसते तर पाणी पाच झालं दोघी मोहरी जाऊ बरं आज काय करायला पाहिल्याने पाच एकर क्षेत्राचा काय असेल तर भरपाई रिक्सर करून द्यावी त्यांनी आणि सदर ड्रेन कम्प्लीट पुरवत पूर्ववत करून द्यावा नाही त्यांचं असं म्हणणं आहे हा एक निसर्गाचा भाग आहे आता तुम्हाला काय सहकार्य पाहिजे निसर्गाचा जरी भाग असून तर त्यांनी ड्रेनेज द्रेने जर आडवे डम्पर टाकलेले नसते मुरुमाचे पण आली नसते अच्छा आणि त्याच्यासाठी आम्ही काय मेहनत घेतली शेतात माटी वगैरे आता तिथे जाते सगळी म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी जर मुरुम वगैरे टाकला असता तर ही नुकसान झाले नसते ड्रेन व्यवस्थित काढला असं झाला हा प्रकार ड्रेन व्यवस्थित काढला कुठल्याच काय याची का, काळजी घेतली गेली नाही दखल घेतली जात नाही शेतकऱ्यांच्या कामाची दखल घेतली घेतली जात नाही प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट